पुण्यातल्या सूस गावातल्या डोंगर पायथ्याला एक बुवा राहायचे. नाव प्रसाद दादा तामदार. पण गावात लोक त्याला प्रेमानं बाबा म्हणायचे. डोक्यावर टॉवेल, गळ्यात माळ, डोळ्यात बुवा संतांचं तेज, पण सगळं हे झोलचं नाटक होतं. लोक म्हणायचे, बाबा भारी आहे हा, आपले सगळे पाप स्वतःच्या अंगावर घेतो, भविष्यातलं संकट आधीच सांगतो, उपायही फुकट करतो. पण खरं काय ते तर अजूनच गूढ होतं. बाबा म्हणायचा, अरे तुझ्यावर मोठं संकट येणार आहे, एक ॲप आहे ते टाक मोबाईलमध्ये, तोडगा लावतो. भक्त बिचारा श्रद्धेनं मोबाईल पुढे करायचा. मग काय, बाबानं हिडन ॲप टाकून भक्तांचं सगळं, अगदी सगळं पाहायची सोय केली. रात्र झाली की बाबा बोलायचा, हे पाणी पी, दोष निघून जातील. पण त्या पाण्यात गुंगीचं औषध टाकलेलं असायचं. भक्त बेशुद्ध आणि बाबा त्याच्यावरती आपली घाणेरडी लीला करत राहायचा. एखादा भक्त जर म्हणाला, हे काय चाललंय, तर बाबा लगेच बोलायचा, उपाय अर्धवट सोडलायस, बघ या कागदावर तारीख लिहिलीये, त्या दिवशी तू मरणार. भक्त थरथरायला लागायचा. त्याच्या मनात श्रद्धेचा, भीतीचा गोंधळ निर्माण व्हायचा. एक दिवस एका 39 वर्षाच्या भक्ताचं डोकं ठिकाण्यावर आलं. त्यानं थेट बावधान पोलीस ठाण्यात तक्रार केली. पोलीस म्हणाले, ए बाबा, तुझं सगळं उघड करू. चौकशी झाली आणि उघड झालं की बाबा फक्त पुरुषांचंच नाही तर महिलांचं आणि लहान मुलांचंही फसवणूक करायचा. त्यानं फसवून घेतलेल्या पैशातून मालमत्ताही घेतलीय की काय हे पाहण्यासाठी पोलीस अजून खणून खणून तपास करतायत. त्याच्याकडून काय काय सापडलं तर 3 mobile, digital pad, 6 pen drive, 4 memory card आणि निद्रानाशनाची गोळ्यांची पाकिटं. शिवाय अजून एक हिडन लॅपटॉप मिळवायचा आहे. कोर्टानं बाबाची कोठडी वाढवली आहे 4 दिवस. पण गावात लोक अजूनही कानाला हात लावून म्हणतायत, हे काय चाललंय बाबा रे? मंडळी, अंधश्रद्धेच्या अंधारात चाचपडू नका. श्रद्धा ठेवायला हरकत नाही, पण डोळे उघडे ठेवा. आपलं पाप बाबा घेऊन जातो म्हणणाऱ्या लोकांपासून सावध राहा, कारण कधी कधी बाबा नसतोच, तो असतो भस्मासूर, जो भक्तांचंच आयुष्य जाळतो. Bureau report, Maharashtra news 24.